नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं सिम्पल लाईफ विथ सुवर्णामध्ये. माझ्या नणंदबाई आणि त्यांची फॅमिली आलेली होती. माझ्या नणंदबाई त्यांच्या भावाचं कौतुक करण्यासाठी आलेल्या होत्या. कौतुक त्यांनी खूप मन भरून भरभरून आणि मला बऱ्याचशा गोष्टी शिकवून त्या त्यांच्या गावी परतल्या. आज माझ्या मुलाचा बर्थडे आहे. तो त्याच्या शिक्षणानिमित्त हॉस्टेलवर राहतो. मी त्याला आज खूप मिस करत आहे. हा आमच्या दोघांच्या म्हणजे मस्तीचा व्हिडिओ आहे जो या ठिकाणी मी शेअर करते आहे. 14 सप्टेंबर त्याचा वाढदिवस असतो आणि शाळेत माझा शिकवायचा जो विषय आहे हिंदी, तर आज हिंदी दिवसही आहे. तर तुम्हा सर्वांना हिंदी दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला व्लॉगला सुरुवात करूया. हे पहा, आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरायला जातो ना त्या त्या ठिकाणच्या एक सिम्बॉल म्हणून किंवा एक आठवण म्हणून तिथले आम्ही एक फ्रीज मॅग्नेट घेऊन येतो आणि असे बरेचसे फ्रीज मॅग्नेट या ठिकाणी आमचे जमा झालेले आहेत. आत्ता सध्याचं नुकताच माझा मुलगा गेलेला होता फिरायला साऊथ इंडियाला, तिथून त्याने बरेचसे फ्रीज मॅग्नेट आणले. बाकी आधीचे आमचे आहेत ते तिथे मी लावलेले आहे. आता मी हे दाखवते आहे तुम्हाला कारण आज आहे संडे आणि संडेला मी थोडंसं डीप किचन क्लीन करावं असं ठरवलं आहे. त्यामध्ये मी ह्या किचनची खिडकी आणि किचनची जी वॉल आहे ना ती आज क्लीन करणार आहे आणि 3 ट्रॉली क्लीन करणार आहे असं मी ठरवलं आहे. मागच्या खूप दिवसापासून माझ्या घरात भरपूर पाहुण्यांची वर्दळ आहे, त्यामुळे घराच्या बाकी एक्स्ट्रा कामांकडे माझं अजिबात म्हणजे लक्ष नाही किंवा वेळ मला मिळत नाही आहे, कारण माझी शाळा असते, घरकाम, येणारे पाहुणे या सगळ्यांमध्ये मी खूप जास्त सध्या गुरफटलेली आहे. पण आता नवरात्रही जवळ येत आहे, तर नवरात्रीच्या थोड्याशा क्लिनिंगला मी आता सुरुवात केली आहे. ती थोड्या थोड्या टप्प्याटप्प्याने मी करणार आहे. त्यात सर्वात पहिले मी घेतलं आहे ही खिडकी आणि ही वॉल आणि 3 ट्रॉल्या असं मी आज ठरवलं आहे. आता ही खिडकी जरी दिसत नसेल पण खूप खूप घाण झालेली होती अक्षरशः, म्हणजे मी तिच्या काचसुद्धा उघडायची नाही. आता माझ्या नणंदबाई आल्या तर त्या म्हणत होत्या की ती खिडकी ओपन का नाही करत, तर मी त्यांना दाखवलं की बघा तिची जी जाळी आहे ना ती एवढी घाण झालेली आहे, तर मला स्वतःलाच लाज वाटत आहे, तर मी हिला काय ओपन करणार. तर सर्वात पहिले मला हिला क्लीन करणं गरजेचं होतं. आता मला 3 ट्रॉल्या स्वच्छ करायच्या आहेत किंवा ट्रॉल्या मला झटकायच्या आहेत, पण कधीही मी किचन जर मला साफ करायचं असेल, पूर्ण डीप क्लिनिंग करायचं असेल तर मी वरून खाली येते. त्यात सर्वात पहिले मी खिडकी स्वच्छ करते. तिला का, कारण तिला स्वच्छ करण्यासाठी मला खूप जास्त वेळ द्यावा लागतो किंवा मला तिला एफर्ट्स द्यावे लागतात. ती जाळी खूप जास्त घाण झालेली असते, तिला घासावं लागतं, धुवावं लागतं, त्याच्यामुळे खिडकी आधी साफ करते आणि मग मी एक्झॉस्ट साफ करायला घेते. आता ह्या एक्झॉस्ट फॅन आहे ना तो फायबरचा आहे, पण योगायोगाने काय झालं की लाईट गेलेली होती, तेवढ्या वेळात मी पटकन हा एक्झॉस्ट फॅन छानपैकी क्लीन करून घेतला. नाही तर मी मेन स्विच बंद करते आणि मग याला घासून काढते. आता तो फायबरचा असल्यामुळे तो खूप चिकट होतो, पण ना त्याच्यावर जर आपण डिश लिक्विड आणि थोडंसं पाणी स्क्रबर घेतलं ना तो लवकर क्लीन पण होतो.
मैत्रिणींनो, जॉब करत असताना घरकाम आणि येणारे जाणारे पाहुणे सगळं काही सांभाळणं खूप जास्त कठीण होऊन जातं आणि त्यातल्या त्यात घरातले एक्स्ट्रा कामं हे पण जर करायचं आपल्याला वेळ आली तर मग खरंच कठीण होऊन जातं. पण जर आपण ही कामं थोडी टप्प्याटप्प्याने केली ना तर आपल्याला ती सोपी पडतात. अशाच पद्धतीने मी माझ्या घरातली कामं करत असते. पण एक सांगते की त्यामध्ये खरंच खूप थकायला होतं. मग हा थकवा घालवायचा कसा आणि कशा पद्धतीने आपण आपल्या कामांचं मॅनेजमेंट करायचं, तुम्हाला ह्याचसाठी मी माझे हे जे सगळे अनुभव आहे ना ते शेअर करते आहे. आणि तुमच्यापर्यंत मला पोहोचण्याचा हा एकमेव मार्ग म्हणजे यूट्यूब. आणि मला व्हिडिओ बनवायला खरं सांगते खूप जास्त आवडतं. मी असंही स्टेटसला खूप सारे व्हिडिओ बनवून लावत असते नेहमीच. स्टेटस माझे भरपूर असतात व्हॉट्सअपला. मग या व्हिडिओ बनवण्याच्या नादात मी असंच एकदा विचार केला की आता जे जे काम करते ते मी शूट करावं आणि ते स्टेटसला लावावं. मग असं मी भरपूर वेळा केलं. मग त्यानंतर मी असं विचार केला की का नाही मग माझं एखादं चॅनलच सुरू केलं. मग आता घरातली ही जी कामं असतात ह्या बऱ्याचशा कामांना आपल्याला कामवाली मिळतच नाही आणि मिळाली तरी ती आपल्यासारखं सफाईदार काम करत नाही. मग का नाही आपण आपली कामं स्वतःच करायची आणि ती करत असताना मग ती कशा पद्धतीने करायची, कोणत्या टप्प्याने करायची, ती कामं करत असताना बाकीच्या कामांवर कसा इफेक्ट होणार नाही याचा जर आपण विचार केला ना तर निश्चितच आपली कामं सोपी होऊन जातात. आता संडे आहे, आज खरंच मी 9 वाजता उठली. 9 वाजता उठल्यानंतर सर्वात आधी ब्रश वगैरे करून सगळ्यांचा नाश्ता बनवला. सर्वांचा नाश्ता झाल्यानंतर म्हणजे माझाही नाश्ता झाल्यानंतर मी घरातली थोडीफार जी क्लिनिंग आहे ती केली, म्हणजे केअर वगैरे काढून घेतला आणि त्यानंतर 10:30ला मी ह्या कामांना लागलेली आहे. आता मी या ठिकाणी टार्गेट असं ठरवलं होतं की माझं 10:30, 11:30, 12:30 किंवा 1पर्यंत जितकं काम होईल 1 वाजेपर्यंत तेवढं मला करायचं आहे. त्याच्यानंतर मग ते काम मला सोडून द्यायचं आहे, कारण की 1 ते 2च्या दरम्यान मला मग स्वयंपाकाचं बघावं लागेल आणि तयारी करायची आहे. समाजाचा एक कार्यक्रम आहे आज, त्याचं सूत्रसंचालन थोडा अंश म्हणजे सूत्रसंचालनाचा थोडा अंश माझ्याकडे दिलेला आहे, त्याची तयारी मला करायची आहे आणि 3 वाजता तो प्रोग्राम आहे. मग सगळं काही आवरून थोडीशी विश्रांती, सूत्रसंचालनाची तयारी करून मला 3 वाजेपर्यंत त्या कार्यक्रमाला पोहोचायचं आहे. म्हणजे मला आणि आमच्या आहोंना, म्हणजे आमच्या सगळ्याच फॅमिलीला तिथे जायचं आहे. अशा पद्धतीने आजचं नियोजन आहे. पण हे काम रविवारीच होऊ शकतं म्हणून मी हे काम काढलेलं आहे. 10:30 वाजेला या कामांना सुरुवात केलेली आहे. आता वरची जी भिंत आहे ती मी एकदम सोप्या पद्धतीने स्वच्छ करते. किचनची भिंत किंवा किचनची वॉल साफ करण्याच्या आधी सगळ्यात पहिले खिडकी स्वच्छ करून घेते, कारण तिला खूप जास्त वेळ लागतो. ती छानपैकी घासून आणि भरपूर पाणी टाकून मी तिला धुवून काढलेली आहे. चारी कोपरे सगळे तिचे ग्लास, जाळी वगैरे सगळं. आणि त्यानंतर मग भिंत क्लीन करणं एकदम सोप्या पद्धतीने असं करते की डिश लिक्विड असतं ना ते पाण्यामध्ये कालवायचं आणि त्याच्यात मॉप, जो जुना मॉप माझ्याकडे पडलेला आहे त्या मॉपमध्ये मॉप त्याच्यात टाकायचा, तो चांगला पिळायचा आणि त्याला जवळजवळ 3 ते 4 वेळा पूर्ण भिंतीला मी पुसून काढते. जवळजवळ मी आता असं सांगते तुम्हाला की 4 वेळा मी डिश लिक्विडच्या पाण्यामध्ये ते मॉप बुडवून 4 वेळा पूर्ण भिंत पुसली आणि त्यानंतर चांगल्या पाण्याने 3 वेळा पुसली, म्हणजे 7 वेळा ती भिंत माझी पुसली गेली त्या मॉपने. आणि खरं सांगते पूर्णपणे चिकटपणा तिचा निघून गेलेला आहे.
आणि त्यानंतर मग मी सगळे वरची भिंत क्लीन केल्यानंतर ती बाजूची खिडकी आहे तिला फक्त झटकायचं काम असतं, तिला जास्त स्वच्छ करण्याची गरज नाही कारण त्याच्यात चिकटपणा नसतो. तिला मी त्या ब्रशने स्वच्छ करून घेतला आणि खालचा जो आता किचन ओटा आहे तो मी स्वच्छ करते आहे. त्याला पण म्हणजे पूर्ण डीप क्लीन करते आहे. पूर्ण त्याचा काना कोपरा सगळा घासून काढला, खालची भिंत घासून काढली, गॅस पण घासून काढला आणि आता मी ते सगळं पाणी जे ह्या किचन ओट्यावर पसरलेलं आहे ते सगळं मी आता बेसिंगमध्ये लोटते आहे. आता हे बघ, व्हिडिओ मी एडिट करून केलेला आहे म्हणून असं वाटतं की हे लगेच 15 मिनटात झालं नाही. 15 मिनटात झालं नाही, मला जवळजवळ याला 1 ते सव्वा तास लागला हे सगळं करायला. त्याच्यापेक्षाही जास्त काळ लागला असेल कदाचित, पण मी तुम्हाला सांगते की ढोबळमानाने 1 ते सव्वा तास मला ह्या कामांना लागला. आता किचनमध्ये खूप जास्त अप्लायन्सेस नाहीत माझ्याकडे, जी आहेत ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा हा मिक्सर, हा सर्वात जास्त मोठा सोबती असतो आपला, म्हणजे प्रत्येक स्वयंपाकात मदत करणारा असा. मग तो इतका मदत करतो बिचारा, तर त्याच्यावरची जी धूळ असते ना ती पण खूप जास्त बसते, म्हणजे आपले पुन्हा पुन्हा हात लागतात. आपण जेही काम करत असो, म्हणजे चपात्या लाटत असलो किंवा भाजी बनवत असलो, काही करत असलो, ते सगळे हात याला लागत असतात आणि मग त्याचा चिकटपणा वाढत जातो. पुन्हा तो किचनमध्येच ठेवलेला असतो म्हणून फोडणी आपण देतो, त्या फोडणीचा सगळा ते जे काही धूर वगैरे असतो तोही त्याच्यावर बसतो. म्हणजे सगळ्यात जास्त घाण होणारी वस्तू किचनमधली म्हणजे हा मिक्सर. तसं मी रोज त्याला फडक्याने वगैरे घास पुसते, पण तरी देखील त्याचा चिकटपणा हा वाढतच जातो. मग जेव्हा मी डीप क्लीन करते किचन त्यावेळेस मी याला स्क्रबरने घासून काढते. तर स्क्रबर जे आहे ते पूर्णपणे खूप ओलं नाही केलेलं आहे, म्हणजे याच्यात पाणी नको जायला याची पण दक्षता मी घेते. त्याची वायर पण मी घासून काढते आणि नंतर हा जो मिक्सर आहे ना त्याला मी ओल्या फडक्याने पुसून काढते, म्हणजे त्याच्यात पाणीही जात नाही आणि त्याला आम्ही आता दिवसभर त्याला यूज करणार नाही, त्याला फॅन खाली ठेवेल म्हणजे तो स्वच्छ होऊन जातो, त्याच्यातला चिकटपणाही निघून जातो आणि छान दिसतं. बऱ्याच दिवस तो मग खूप छान चमकतो आणि रोज तर आपला हात त्याला लागत असतो, आपण त्याला पुसत असतो. जेव्हा आपण किचन क्लीन करतो तेव्हा मी त्याला पुसते, त्याच्यामुळे तो बरा चांगला बनून राहतो. अशा पद्धतीने मी एक एक वस्तू घेऊन त्या ठिकाणी स्वच्छ करत आहे. आता इथे किचनमध्ये ज्यांची ज्यांची एंट्री होते, म्हणजे आहोंची किंवा माझ्या मुलाची, मी त्यांच्याशी गप्पा मारता मारता मस्तपैकी काम करते आहे. पण कामांमध्ये तुम्हाला सांगू का, मी जरी टार्गेट घेतलं होतं की एवढ्या एवढ्या वेळात काम व्हायला पाहिजे, पण काम करत असताना कधी कधी वेळेचंसुद्धा भान राहत नाही की किती कामं आपण करून टाकतो. म्हणजे नॉनस्टॉप मी तुम्हाला सांगते 10:30पासून लागली तर जवळजवळ मी 1 वाजेपर्यंत माझा हात थांबलेला नव्हता. म्हणजे नॉनस्टॉप आपण किती काम करतो, किती बॉडीची स्ट्रेंथ वापरतो, आपण जर कधी विचार केला ना स्वतःबद्दल तर खरंच आश्चर्य वाटतं. म्हणजे अशा वेळेस आपण पूर्ण गुंग होऊन गेलेलो असतो ह्या कामांमध्ये. पण काहीही म्हणा, मेहनत लागते आणि पण मेहनतीनंतर जो रिझल्ट येतो त्याच्याने खूप मन आनंदी होऊन जातं. आता ह्या भिंतीला मला जवळजवळ भरपूर वेळ लागला, म्हणजे 2-1 तास लागून गेले. पण आता सगळं किचन क्लीन केल्यानंतर त्याला पाहिल्यानंतर इतकं छान आणि इतकं भारी आणि इतकं फ्रेश वाटते ना, तर काय सांगणार. म्हणजे एक सॅटिस्फॅक्शनची फिलिंग येते की चला वेळ सत्कारणी लागला.
अशा पद्धतीने मी ही किचनची भिंत आणि किचन क्लीन केलेलं आहे. आता मला 3 ट्रॉल्या स्वच्छ करायचं आहे असं मी त्या ठिकाणी टार्गेट घेतलं होतं आणि ते मी पूर्ण करणार आहे. आता हे जे रेंटचं हाऊस आहे म्हणून जी भिंत आहे, भिंतीवरचा जो डाग आहे ना तो काही जात नाही, पण ठीक आहे, जेवढी मी भिंत स्वच्छ केली ती छान आहे. आता तीन ट्रॉल्या मला स्वच्छ करायच्या आहेत, त्याच्यात सर्व पसारा एक एक करून मी बाहेर काढत आहे. आता या ठिकाणी असं आहे की या ट्रॉलीमध्ये आपण सामान रचून ठेवलेला असतो, पण घाई गडबडीत जेव्हा स्वयंपाकाची गडबड असते, पाहुणे आलेले असतात, अशा वेळेस त्या वस्तू सगळ्या अस्तव्यस्त होतात आणि फक्त पसारा दिसू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये लोटत जातो. माझं तरी तसंच होतं. ही जी समोरची ट्रॉली आहे ना, जी माझ्या हाताजवळ असते, त्याच्यात तर फक्त मी लोटण्याचं काम करते. बऱ्याच वेळाने खूप जास्त त्या ठिकाणी पसारा होऊन जातो आणि त्याचा जो आहे सगळा त्रास तो मला सहन करावा लागतो. म्हणून लवकरात लवकर मी ट्रॉली साफ करण्याच्या मागे असते. पण ह्यावेळेस खरंच खूप लेट झालेलं आहे म्हणून जास्त पसारा वाढलेला. त्याच्यात सगळं जिन्नस मी बाहेर काढून ठेवले, ट्रॉली बाहेर काढली आणि तिला मी सिंकमध्ये आता ठेवून आली. तिला मी धुणार सिंकमध्ये डायरेक्ट नळाखाली ती ट्रॉली मी धुणार आहे. आणि आता मी ब्रश घेऊन या ट्रॉल्यांचा जो कडा आहे त्या स्वच्छ करते आहे. हा ब्रशने फक्त त्या स्वच्छ होणार नाही, यांनासुद्धा मी डिश लिक्विड आणि स्क्रबरच्या मदतीने त्यांना मी छान घासून काढला त्यांच्या कडा आणि ओल्या कपड्याने मग त्या कडा पुसल्या, जेणेकरून त्या स्वच्छ होतील. अशा पद्धतीने त्या क्लीन करण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि जी ट्रॉली मी सिंकमध्ये ठेवली होती ती डायरेक्ट आता नळाखाली मी घासणार आहे. तिलाही स्क्रबरच्या मदतीने खूप खूप जास्त घाण झालेली आहे. म्हणजे जास्त उशीर केला आपण किचनच्या कामांना आवरायला तर मग त्याला आपल्याला जास्त एफर्ट्स द्यावे लागतात, म्हणून लवकरात लवकर किचनची कामं आवरावी असं मला वाटतं. आता नवीन लग्न झालेल्या मुली, बऱ्याच मुली इंडिपेंडंट असतात, ह्या बाहेर जॉब करणाऱ्या असतात, पण प्रत्येक कामाला बाई मिळत नाही. मग अशा वेळेस आपण स्वतःच ह्या कामांची काहीतरी एक नियोजन करून दिवसातून थोडासा वेळ काढून किंवा सुट्टीच्या दिवशी वेळ काढून आपण ही कामं करू शकतो. ह्या कामांना थोडा जास्त एफर्ट्स आणि वेळ लागतो, पण हा वेळ कुठून तरी चोरून आपण त्या ठिकाणी देऊन हे काम आपल्याला करता येतात. बरं, रविवार असला ना तरी पण मग आपलं नाश्ता, जेवण ह्या गोष्टी तर असणारच आहे, स्वयंपाक असणार आहे, त्या गोष्टींचंही नियोजन डोक्यात असायला पाहिजे. म्हणून आपल्याला किती वेळात किती काम करता येईल ह्या गोष्टी आपण नीट विचार करून जर केल्या तर त्या होऊ शकतात, थोड्या थोड्या का होईना होऊ शकतात. आता ट्रॉली ज्या बाहेरच्या आहेत ना त्या सगळ्या पुसून काढल्या मी, म्हणजे बाहेर दिसणारा जो दर्शनी भाग आहे तो पुसून काढला आणि ज्या ट्रॉल्या मी बाहेर काढल्या तिथे मी हिट मारून दिलं. त्यानंतर मी किचन क्लीन केलं, सगळा सामान एका बाजूला ठेवून दिला, कारण आता वेळ होतो आहे स्वयंपाकाची आणि मग आम्हाला बाहेरही जायचं आहे. खाली सगळा पसारा पडलेला होता, सगळी घाण झालेली होती, धूळ मी काढून घेतली, केर काढला. त्यानंतर मी फरशी पुसली. स्वयंपाकाचा सिंपल बेत मी ठरवला होता, बाजरीची भाकरी आणि टमाट्याची पातळ चटणी. त्याच्यामुळे मला बाजरी चक्कीत टाकणं खूप गरजेचं होतं. आज रविवार आहे, सगळे पिठं मी दळते म्हणून बाजरीचं पीठही संपलेलं होतं, ते मी चक्कीत टाकलं. आता माझ्याकडे चक्की असल्यामुळे 11th आवरला मी केव्हा पण कुठलंही धान्य दळू शकते, फक्त लाईट असायला पाहिजे. आता त्यातल्या त्यात भांडेवाली ताई पण येऊन गेली होती, तिला पण भांडे देते आहे. पातळ चटणी आणि भाकरी असा बेत छानसा थोडंसं खाल्ला आणि मी सूत्रसंचालनाची या ठिकाणी तयारी करत आहे. आता लगेच बघा भूमिका चेंज, म्हणजे आत्तापर्यंत गृहिणी होती पण आता एक सूत्रसंचालिका म्हणून किंवा कार्यक्रमाची प्रमुख अतिथीची मिसेस म्हणून मी त्या ठिकाणी जाणार आहे. थोडंसं का अंश असेना मला त्या ठिकाणी मोठ्या कार्यक्रमात सूत्रसंचालन करण्याचा सौभाग्य लाभलं आणि ते उत्कृष्ट झालं असं सगळेजण म्हणत होते. त्या ठिकाणी भरपूर वेळ झाला, म्हणजे जवळजवळ 8:30 वाजता आम्ही घरी आलो. मला असं वाटलं होतं 7पर्यंत घरी येऊ, पण तसं झालं नाही. आल्यानंतर जेवण केलं. व्हाईट कपडे जे आहे ते मशीनला लावत नाही, ते मी हाताने धुतले आणि किचनमधला जो पसारा आहे तो पुन्हा पाहण्याच्या आधी मी थोडंसं दूध घेतलं, कारण रोज रात्री थोडं तर का असेना पण मी दूध घेऊनच झोपते किंवा झोपण्यापूर्वी घेते. तर सगळ्यात मेन काम काय आहे की जे ट्रॉल्या बाहेर काढून ठेवल्या होत्या ना, म्हणजे घासल्या होत्या, त्या छान सुकलेल्या आहेत, त्यांना मी आतमध्ये ठेवून दिलं. हा सामान लागतो नाही लागतो, पण ह्या ट्रॉल्या मी त्या ठिकाणी ठेवून दिलेल्या आहेत. आणि हे सगळे जे डबे आहेत जे घासायचे आहेत, दुपारी भांडेवाले भांडे घासून गेलेले, तिच्याकडे मी काचेचे भांडे पण आज दिलेले होते, ते तिने छान घासून एका टोपलीत भरलेले आहेत. आता हे सगळे डबे मी खाली केले, त्या कॅरीबॅगांमध्ये त्यातल्या वस्तू भरून ठेवल्या आणि डबे मी भांडेवालीकडे घासायला दिले. आता अशा प्रकारे हा व्लॉग मी या ठिकाणी संपवत आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश रहा, एनर्जेटिक रहा. बाय.